MAHARASHTRA POLICE TIMES.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉ.अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त उमरगा शहरात भव्य मिरवणूक. प्रतिनिधी मोहन राठोड. साहित्यरत्न लोकशाहीर डॉ.अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त लहुजी शक्ती सेना उमरगा तालुक्याच्या वतीने रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी उमरगा शहरातून डॉ.अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी मिरवणुकीचे उद्घाटक लहुजी शक्ती सेना महिला प्रदेशाध्यक्षा सौ मायाताई लोंढे, राज्य सचिव माननीय दिलीप बापू गायकवाड, मराठवाडा उपाध्यक्ष माननीय राजाभाऊ शिंदे, धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष माननीय सुधाकर भाऊ बनसोडे, महिला जिल्हा संघटक सौ भाग्यश्रीताई सूर्यवंशी, उमरगा तालुका अध्यक्ष माननीय विजयभाऊ तोरडकर, महिला तालुका अध्यक्ष अलकाताई कांबळे, तालुका उपाध्यक्ष नितीन भाऊ शिंदे, रामभाऊ कांबळे, दत्ताभाऊ जोगदंड, राणेश गायकवाड, केशव सरवदे, बळीभाऊ मोरे, सुखदेव होळीकर, सुप्रियाताई शिंदे, जोगेश्वरी शिंदे, दत्ताभाऊ गडीकर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून भव्य अशा मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत उमरगा लोहारा तालुक्यातील मातंग समाज बांधव भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. मिरवणुकीतील आकर्षक समर्थ हलगी ग्रुप दहिटणे अक्कलकोट व Saraswati musical brass band company Naik Chakur या पारंपरिक वाद्यासह भव्य अशी उमरगा शहरातून शांततेत डॉ.अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची मिरवणूक लहुजी शक्ती सेना उमरगा तालुक्याच्या वतीने प्रामुख्याने उमरगा तालुका अध्यक्ष विजयभाऊ तोरडकर व मराठवाडा उपाध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी अतिपरिश्रम घेऊन भव्य अशी मिरवणूक काढून जयंती साजरी केली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.